राजेंद्र आपल्याला त्यांची जाणीव ठेवून त्यांना पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला न्याय द्यायचा आहे वेगवेगळ्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज इथं सगळे उपस्थित आहेत उपने ए बाबा पत्रकार लोकांनी जरा थोडा म्हणतो लाडक्या बहिणींना जर लाडक्या बहिणी इतिहास घडवता बरोबर ना या महाराष्ट्रामध्ये सत्ता उलटून काम केलं होते आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत मनापासून आपलं अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो माग असलेला तालुका आता विकासाच्या वाटेवर गेल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला मी द्यायला आलेला आहे आणि म्हणून या सभेला एवढ्या प्रचंड गर्दी उसळली आहे यावरून राजेंद्र मातशी आणि त्याचे सर्व उमेदवार यांचा विजय पक्का आहे हे मला या ठिकाणी आपण दाखवून दिलेला आहे म्हणून या सर्व लोक जे आहेत यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे यामध्ये अनेक लोक इच्छुक होते डॉक्टर आपले अमित नाहार होते मीर मीरबाई होते रवींद्र फाटक होते एवढे होते अजून कोण होत का अरे सगळे इच्छुक तुझ्या बाजूला आहे सगळे त्यामुळे तुझी जी पक्की आहे हा खर म्हणजे खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो आता मी निकालावर नाही बोलणार मी आता विकासावर बोलणार आहे कारण निकाल मला माहित आहे काय लागणार निकाल तीन तारखेला राजू माची आणि त्यांचे सर्व सोपती विजयी झाल्याशिवाय आणि तीन तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आल्याशिवाय राहणार नाही आणि मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जे काम केलं ते तुमच्या समोर विकासाचे गंगा आपण आणली एकीकडे विकासाचे प्रकल्प राबवले दुसरीकडे कल्याणकारी योजना माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला कोर्टामध्ये गेले बोले खोट आहे चुनावी झुमलाय परंतु एकनाथ शिंदेने शब्द दिला की शब्द पाळतो आणि माझ्या लाडक्या बहिणी योजना सुरू झाली आता लोक आपोआप लाडकी बहीण योजना बंद होणार बंद होणार बंद होणार पण मी सांगतो लाडकी बहिणी योजना कधीही बंद होणार नाही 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 ती काळ्या दगडावरची भगवी एक तो कमिटमेंट करता नाही अरे एक बार मे कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता आणि म्हणून मी आपल्याला शब्द आप द्यायला की आहे की डानू माग पडला आहे डानूला आहे ना डानूचे प्रश्न सोडवायचे आहेत ना चिक्कू वाले शेतकऱ्यांचं काय काय प्रॉब्लेम आहे ते सोडवायचे आहेत ना उद्योग इकडे आणायचे आहेत ना लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवायची आहे ना आपल्या भागामध्ये उद्योग खातं देखील आपल्याकडे आहे उदय सामान आणि जे जे विषय आहेत जुन्या घरांचा विषय आहे जागेचा विषय आहे पट्टे गे त्याचा विषय आहे हे सगळे विषय जे आहेत खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो विकास हा सगळ्यांना समतोल झाला पाहिजे आज पालघर जिल्ह्यामध्ये विकासापासून पासून दानू वंचित आहे हा दानू वंचित आहे ना आता डानूला सगळ्यात नंबर एक ला करायचा आपल्याला एक नंबर आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या आधीच्या लोकांनी काय केलं त्याच्या मी काय बोलायची गरज आहे का, का। तुम्हाला ते सगळं माहित आहे ना इतिहास सगळा माहित आहे ना आतून बाहेरून सगळं माहित आहे ना त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही पण मी तुम्हाला एवढंच सांगतो हा राजू आहे हा कार्यकर्ता हा लोकांच्या घराघरात जाणारा कार्यकर्ता बाळासाहेब दिगे साहेब शिलेदार आहे राजू ऑफिस मध्ये बसून आदेश देणारा नाही चल तर ऑफिस पण नाही होत आणि म्हणून असा कार्यकर्ता तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून मिळणार आहे राजूला भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही आणि घ्यायला लागली तर मग मी त्याचं काम करेल कारण मला भेटायला पण अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही मुख्यमंत्री असताना पण आणि आता पण आणि म्हणून राजू सर्वांना सोबत घेऊन काम करेल सर्वांना विश्वासात घेऊन काम करेल हे जे जे सगळे इच्छुक होते मगाशी मी सगळ्यांची नावं घेतली या सगळ्यांना सोबत त्यांचं मार्गदर्शन घेऊन या डहाणूला विकासाकडे नेण्याचं काम राजू केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी आणि या ठिकाणी नैसर्गिक संपत्ती आहे तिला राखण करायची आहे वाढवायची आहे हा निसर्ग जो आहे तो या ठिकाणी त्याचं वरदान आहे आपल्याला कायम ठेवायचं आहे आणि म्हणून त्याला देखील सर्वांगीण विकासाला दा, राजू प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही खर म्हणजे राजू नगराध्यक्ष म्हणून नाही तर दानुकरांचा सेवक म्हणून काम करेल दानुकरांचा आवाज म्हणून काम करेल हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो मी मुख्यमंत्री असताना लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन आता मी डीसीएम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्र बिंदू आहे पदे येतात जातात पुन्हा येतात सत्ता येते जाते येते पण नाव गेलं की परत येत नाही आणि म्हणून राजू गांधी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या मनापासून मी आपले आमदार पण आहेत आपले भुसाले भुसाल आहेत अनिल भाई आहेत साहेब आहेत आपला श्रीनिवास आहे ताई आपल्या आहे महिला आघाडी आहे युवासेना आहे इकडं आपला आहे सगळे लोक आपल्या सगळ्यांची नाव घेत नाही जगदीश वगैरे सगळे सगळे लोक आहेत आज सगळ्यांना मी एकच सांगायला आलोय तुमची एक जी आहे तुमची एक एकजूट ही कायम ठेवा ही एक एकजूट विकासाची वाटचाल घडवणारी एकजूट ठरेल विकासाकडे नेणारी एकजूट ठरेल आणि म्हणून मी कृतीला महत्व दिलंय तुम्हाला माहित आहे मी मुख्यमंत्री झाल्यापासून माझ्यावर आरोप प्रत्यारोप लोक करत होते अस संविधानिक मुख्यमंत्री अस मुख्यमंत्री पण मी काही डरलो नाही मी घाबरलो नाही मी एकच केलं मी आरोपाला टीकेला आरोपाने उत्तर देणार नाही तर कामातून उत्तर देईन आणि मी कामातून उत्तर दिलं म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले आणि म्हणून मी आपल्याला जास्त बोलत नाही मी तुम्ही बघा दोन तारखेला दोन तारखेला आपल्याला महत्वाचं काम करायचं एक दिवस फक्त तुम्हाला महत्वाचं काम करायचं आहे काय झालं बाबा फोन मध्ये गडबड करतोय का एक आवाज भरायचा एकनाथ शिंदेचा आवाज हे माझी जनता आहे तोपर्यंत तो कोणी बंद करू शकत नाही आणि म्हणून मी कधी या ठिकाणी काम करताना कधी डाव करत नाही मी मुख्यमंत्री असताना देखील मुख्यमंत्री सहायता निधी मधून जवळपास साडे चारशे कोटी रुपये रुग्णांना वाटले सत्तर हजार रुग्णांचे जीव मी अनेक विकासाचे प्रकल्प केले अडीच वर्षामध्ये या राज्याला सर्व क्षेत्रामध्ये नंबर एक करण्याचं काम केलं उद्योग आणले पायाभूत सुविधा आज देशामध्ये सगळ्यात जास्त पायाभूत सुविधांचं काम या महाराष्ट्रामध्ये आहे जीडीपी मध्ये नंबर एक आहे महाराष्ट्र उद्योगामध्ये नंबर एक आहे स्टार्टअप मध्ये नंबर एक आहे या ठिकाणी सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक महाराष्ट्र ठेवण्याचं काम माझ्या अडीच वर्षाच्या नम्छा कारकिर्दीमध्ये नम्छा केलं आणि म्हणूनच कामाच्या जोरावर कामाची पोच पावती माझ्या सर्व लाडक्या बहिणी तुमच्या एकनाथ शिंदेने फक्त ऐशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या साठ विधानसभा आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतोय की आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्याला विकास पाहिजे डेव्हलपमेंट पाहिजे राजू मा आणि त्यांच्या टीम ला आपल्याला विजयी करायचा आहे आणि म्हणून हे दोन तारखेच पुण्याचं काम आपण तुम्ही एक दिवस काम करा एक दिवस मतदानासाठी काढा आणि कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगतोय की तुम्ही सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा सगळं बाजूला ठेवा विकास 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 म्हणजे हे एकच नाव डोळ्यासमोर ठेवा तुम्हाला खऱ्या अर्थाने मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे असतील तर इथे डेव्हलपमेंट शिवाय पर्याय नाही आणि म्हणून माझ्याकडे इथे चिठ्ठी आली आहे किनारपट्टी लगत असलेली मच्छीमारांची घर नियमाकुल करण्याचा एक प्रश्न आहे तो देखील निर्णय आम्ही घेणार देखील नियमाकुल करणार मुंबईत देखील घर बांधली त्याला देखील नियमाकुल करण्याचं काम तुमच्या एकनाथ शिंदेने केलं सगळ्यात महत्वाचा मुद्दा डहाणूकरांचा युनिफाईड डी जो आहे युडीसी आज प्रलंबित आहे पण मी तुम्हाला शब्द देतो नगर विकास खाता तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे हा एवढी सिफार मंजूर केल्याशिवाय राहणार नाही हे देखील एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नगर परिषद अस्तित्वात आहे पण आज तागद नगर परिषद भवन आहे का नाही म्हणजे भाड्यावर आहे बाकी लोकांचे बंगले मालकी हक्काचे आहेत बरोबर ना आणि म्हणून हे देखील आपल्याला नगर परिषद नगर विकास कडे आहे हे झाल्या झाल्या तुम्हाला हे नगर परिषद भवन जिथून लोकांना न्याय मिळेल ते दिलं जाईल तिथल्या सगळ्या अडचणी दूर केल्या जातील डेव्हलप बाग आहे गार्डन काय मग तुमच्याकडे अरे लोकांना गार्डन पाहिजे मैदान पोरांना खेळायला पाहिजे हे देण्याच काम एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही घेऊन त्यांचा संपूर्ण आधुनिक दर्जेदार विकास केला जाईल हे केलं जाईल कारण शिक्षण महत्वाचं आहे शिक्षण महत्वाचं आहे त्याला देखील आपल्याला प्राथमिकता देऊ प्रत्येक विभागामध्ये मोल्ला क्लिनिक आम्ही इकडे नाही आहे का मी मुंबई मध्ये महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केलाय त्याची सगळे जे काही या भागात डानूसाठी जेवढी आवश्यकता आहे इथं देखील चालू करू सार्वजनिक विभाग आपल्याच मंत्र्याकडे प्रकाश आंबेडकर कडे आहे त्याला देखील मी सूचना देतो आणि म्हणून तरुणांसाठी मल्टी स्पोर्ट ग्राउंड आता बोललो मी ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आवश्यक अरे यांच्या जीवनामध्ये बदल घडवाल की नाही वर्ष जगायचं किती वर्ष असेच काढायचे त्यांना पण जीवनाचा या ठिकाणी राहण्याचा आनंद घेणं त्यांचा अधिकार आहे आणि म्हणून हाऊसिंग डिपार्टमेंट पण माझ्याकडे आहे इथं हाऊसिंगच्या माध्यमातून गृहनिर्माणच्या माध्यमातून जे जे काही प्रकल्प उभे करता येतील तेही आपण केल्याशिवाय राहणार नाही हाही शब्द मी आपल्याला देतो प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार उदय मी मगाशी बोललो राजूला उदय सामंत यांना सांगतो एक बैठक घ्या आणि या ठिकाणी प्रदूषण मुक्त उद्योग धोरण राबवून रोजगार निर्मितीला चालना देण्याचं काम आपण करू आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की कि मध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला एका आले आहात एकाशाही विरोधामध्ये एकत्र आलेला अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकार तर रावणासारखा अहंकार होता रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं तेच काम करायचं आणि म्हणून जे भ्रष्टाचार संपवायचा या ठिकाणी विकास हवा आणायचं आणि म्हणून या ठिकाणी मी एवढं सांगेन कि पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जमिनीशी जोडलेला अतिशय गरीब मेहनती आणि गरीबांसाठी रात्रंदिवस उपलब्ध असलेला हा अशा प्रकारचा राजू तुम्हाला पण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून दिलेला आहे आणि म्हणून ये दोन तारखेला राजू मच्छी यांची निशाणी धनुष्यबाण आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या ज्या ज्या निशाण्या आहेत त्या सर्वावर आपल्याला शिक्का मारायचा आहे बटन शिक्का नाही बटन बटन दाबायचं आहे माझ्या लाडक्या बहिणीनं माहित लागेल बोले नाही बटन आणि म्हणून लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो तुम्ही चमत्कार घडवू शकता तुमचा चमत्कार आम्ही विधानसभेत पाहिलेला आहे विरोधकांनी सगळे स्वप्न बांधले होते परंतु तुम्ही त्यांची स्वप्न स्वप्न मिळवली चारी मुंड्या चित करून पुन्हा महायुतीच सरकार आपण आणलेलं आहे आणि हे दानू तर तुमच्यासाठी सोपं आहे तुम्ही एकदा ठरवलं कि कोणीही आला तरी सुद्धा तो आपला विजय रोखू शकत नाही आपला विजय पक्का आहे फक्त सगळ्यांनी मिळून डोळ्यात तेल घालून आपल्याला काम करायचं एवढंच मी आपल्याला सांगतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देत असताना या ठिकाणी फक्त आणि फक्त आमचा अजेंडा जो आहे हा अजेंडा फक्त डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट मला मगाशी काही व्यापारी भेटले काही विविध क्षेत्रामध्ये काम करणारे लोक भेटले त्यांनाही मी सांगितलं त्यांनाही पाहिजे या भागामध्ये डहाणू मध्ये परिवर्तन परिवर्तन पाहिजे ना सगळ्यांना बदल पाहिजे विकास पाहिजे सगळ्यांनी हात वर करून सांगा आम्हाला परिवर्तन पाहिजे ही परिवर्तनाची नांदी या डहाणू मध्ये सुरू झालेली आहे दोन तारीख दोन तारखेला सगळ्यांनी एक दिवस द्या राजू आणि त्यांचे सर्व सहकारी पाच वर्ष तुमची सेवा करतील हा शब्द देतो एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय या एकजुटीच्या लढाई मध्ये आपण जो आज विजयाची निधार सभा घेतलेली आहे याकरता करता आपली ज्या लोकांनी आपल्याकरता ही एकजूट घडवण्याकरता खूप मोठं योगदान दिलं आहे ते म्हणजे आपले मिहीर शहा असतील डॉक्टर अमित शहा असतील रवींद्र फाटक असतील राजीव माचे असतील मी विनंती करतो की ही डहाणूकरांची एकत्र घेऊन दाखवावी हा डहाणूकरांच्या परिवर्तनाची लढाई आहे ही डहाणूकरांची लढाई आहे आणि या डहाणूकरांच्या लढाईमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली की वज्रमुख आपण एकत्र करतोय सर्व जनतेला अभिवादन करावं आणि ही ताकद ही डहाणूकर परिवर्तन नवीन अध्यायाला शिवाय राहणार नाही हे मी विनंती करतो आनंद भाई आणि सुनीलो थोडस मागे शिंदे साहेबांचा सरकार जाणू करण्याच्या वतीने होतोय सर्वांनी वजनभूट एकाधिकारशी आई एकजुटीच्या बलीकडे घेऊन आपला आहे

आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे पाठीमागे आहेत हात उंचा आणि आपल्याकडे पण अमित नहार एक राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची डॉक्टर अमित नहार यांना राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे आपण त्यांचंही एक त्यांना द्यावा विनंती करतो यासोबत आपण उत्तर भारत उत्तर महाराष्ट्र जैन समाजाची ही त्यांना जबाबदारी दिलेली आहे एक भूके देऊन त्यांचं द्या डॉक्टर साहेबांना द्या ते आपल्या अमित देतील डॉक्टर अमित नहर यांनाही राजस्थान राज्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी आहे उत्तर महाराष्ट्र जैन समाजाची शुभेच्छा राष्ट्रवादी पक्षातर्फे मिहीरबाईंच्या वतीने आणि आपले आनंदभाई असतील सुनील भुसारा साहेब असतील त्यांच्या वतीने साहेबांचं सा। स्वागत करण्यात येत आहे मी मिहीरबाईना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं सा। स्वागत करावं सर्व आपले राष्ट्रवादी पक्षाचे आपले पदाधिकारी आहेत आवाज आहे डहाणूकरांचा ती भजनमुख आहे डहाणूकरांची आणि डहाणूकरांचं वचन आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या डहाणूकरांचा आवाज हा तीन दर्जा फाशिवाय राहणार